नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालयाच्या मुलांसाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की जे ज्युनियर क्लर्क आहे आणि पिऊन आणि हमाल आहे त्यांचे जे काही आहे तो रिझल्ट लागलेला आहे. आणि तुम्ही बॉम्बे हायकोर्टच्या जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. मी ती ओपन केलेली आहे, तुम्हाला इथे समोर दिसतच असेल. सध्या मी ह्या रिझल्टबद्दल वगैरे काही सांगणार नाही आहे, तुम्हाला कशी तयारी वगैरे करायची याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. तुम्ही तर सुरुवातीला पहिल्यांदा काय करा, तुमचा हा जो रिझल्ट आहे, जसं इथे बघा तुम्ही कुठे जायचं आहे मी तुम्हाला एकदा दाखवून देते. बॉम्बे हायकोर्टची साईट जी आहे ती ओपन केल्यानंतर bombey high court ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायची आहे. क्लिक केल्यानंतर आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती ओपन होते. ओपन झाल्यानंतर तुम्हाला रिक्रुटमेंट हा जो टॅब आहे त्या टॅबमध्ये जायचे आणि तिथे गेल्यानंतर आत्ताचे जे काही लेटेस्ट अपडेट आहेत ते तुमच्यासमोर असे दिसून येतील. ओके, तर हे जे आहे ज्युनियर क्लर्कचा रिझल्ट आहे. Junior clerk eligible for list of eligible candidates. त्याच्यानंतर पिऊन आणि हमालचा रिझल्टसुद्धा लागलेला आहे आणि पिऊन हमाल जी आहे त्यांची इलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट आहे. या ज्या दोन्ही ज्या लिस्ट आहेत त्या मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊनसुद्धा तुम्ही ते पाहू शकता. आणि जर तुम्हाला ह्याच साईटवरून जर समजा जर डाउनलोड जर करून जर घ्यायची असेल तर नॉर्मली फक्त तुम्हाला इथे काय करायचे, त्या टॅबवर जे आहे ती तुम्हाला क्लिक करायची आहे. क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्हाला जे आहे ती लिस्ट इथे तुम्हाला दिसून येतील की जी मुलं टायपिंगसाठी तुम्हाला सिलेक्ट झालेली आहे ती ही मुलं आहेत. ओके, टायपिंग एक्झामसाठी प्रॅक्टिस वगैरे कसं करायचं, फॉन्ट वगैरे कसा, याच्याशी रिलेटेड मी पुन्हा एक वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे. सध्या फक्त तुम्ही तुमचा रिझल्ट पाहून घ्या आणि तुमचं नाव त्याच्यामध्ये आहे का तेवढं फक्त एकदा चेक करा. ओके, याच्या पुढचे व्हिडिओ मी नक्की लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जिल्हा न्यायालय भरतीसाठी जी पण काही तुम्हाला मदत लागेल ती पूर्णपणे मदत आपल्या चॅनलवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.